भगवत कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतरी प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर, ग्रामीण बहुउद्देशीय संस्था उमरेडच्या अंतर्गत बाबाच्या आदेशानुसार परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर, ग्रामीण बहुउद्देशीय संस्था उमरेडच्या अंतर्गत बाबाच्या आदेशानुसार बुट्टेबोरी ठिकाणी नववे हवन कार्य पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच अंधश्रद्धेतून अलिप्त करणारे आपले सगळ्यांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच बाबांच्या खांद्याला खांदा लावून सदैव सहकार्य करणारी मातोश्री आई वाराणसी ही सुद्धा या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष पन्नासे साहेब यांना माझा नमस्कार. उपाध्यक्ष बुरटकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच या कुटुंबाचे मार्गदर्शक ठाकरे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आमच्या उमरेड संस्थेचे कार्याध्यक्ष घनश्यामजी शेरकी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच संपूर्ण मंच, सेवक सेवकिनी, बालगोपाल सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, या ठिकाणी खूप चांगले असे मार्गदर्शन होत आहे आणि प्रत्येक जणाला कोण्यातरी माध्यमातून या मार्गाशी जुडाची संधी मिळते. आणि संधी कसं, ज्याच्या तकदीरमध्ये खरंच हा मानव धर्म आहे, त्यालाच हा मानव धर्म मिळते, नाही तर अन्यथा मिळू शकत नाही. कारण त्याच्या काहीतरी पूर्वी जन्मात खूप चांगले त्याचा विषय असन, त्याच्यामुळेच या मानव धर्मात त्याच्या जागा भेटते. आणि या मानव धर्मात आल्यावर खरंच खूप आनंद होते प्रत्येक जणाले. कारण काही जणाच्या दारू सुटते, कोणी अंधश्रद्धेपासून वंचित होते, ते या मार्गाशी जुडते. पहा, या ठिकाणी खूप चांगले असे मार्गदर्शन होत आहे आणि प्रत्येक जणाला कोण्यातरी माध्यमातून या मार्गाशी जुडाची संधी मिळते. आणि संधी कसं, ज्याच्या तकदीरमध्ये खरंच हा मानव धर्म आहे, त्यालाच हा मानव धर्म मिळते, नाही तर अन्यथा मिळू शकत नाही. कारण त्याच्या काहीतरी पूर्वी जन्मात खूप चांगले त्याचा विषय असन, त्याच्यामुळेच या मानव धर्मात त्यांच्या जागा भेटते आणि या मानव धर्मात आल्यावर खरंच खूप आनंद होते प्रत्येक जणाले. कारण काही जणाच्या दारू सुटते, कोणी अंधश्रद्धेपासून वंचित होते, ते या मार्गाशी जुडते. आणि खूप प्रचार आणि प्रसार आहे, जिकडे तिकडंच आहे. आणि प्रत्येक जणांना बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचं पालन करायला पाहिजे. मी करीन आणि सगळ्यांनाच करायला पाहिजे. जरी पहा, प्रत्येक जण गलती झाली, आताच सांगितलं, गलती झाल्यावर का होते, कारण भगवान देते पण घेणंही याद आहे. म्हणून प्रत्येक जणांना नियमाकडं लक्ष ठेवायचं. मार्गदर्शक भरपूर आहेत, या ठिकाणी बोलणारे भरपूर आहेत. कारण प्रत्येकानं आज आम्ही 8 दिवसापासून आता हे यायचे सोनटक्के साहेब, हे आमच्याशी डेली राहते. आम्ही भलाही नसल तरी 8 दिवसापासूनच म्हणलं तुमच्या जावयाकडे येऊ आणि जावयालाही सांगितलं. कारण कसं, एक माणूस कोण त्याचे सासरे, त्याच्या सासऱ्याबद्दल सांगितलं का नाही, प्युअर एकही नव्हतं आमच्या एरियात, एवढे दारू पियत. पण शेवट जावई मार्गात आले तर सासऱ्याला काहीतरी मार्गदर्शनामधून सासरा दुरुस्त झाला. पहा, एकापासून किती झाले कुटुंब येतं, सात आठ कुटुंब काहीतरी झाले. म्हणून प्रत्येकानं प्रचार आणि प्रसार अशाच माध्यमातून केला पाहिजे. आपण जसे दुरुस्त झालो त्याच्यासाठी बाकीचं कोणतरी आपण एखादा दुःखी असेल त्या दुःखीला काहीतरी मार्गदर्शन करून या मार्गाशी जुळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि एकतेने राहिलं पाहिजे. नाही तर खूप लगेच जेव्हा सेवक होते त्यावेळेस कसं होते, त्याच्यासारखं बनून जाते, तसं नाही बनलं पाहिजे. मग आणि मी आपल्या झाडे साहेबाशी आमचा विषय तोच चालला होता, कारण आजकाल मीपणा हे खूप येते, हे आली नाही पाहिजे. प्रत्येक जणाले सेवक हा सेवकाच्याच हिशोबाने राहिला पाहिजे. आणि खरंच जर तो सेवक तत्वशब्द नियमाचं जर पालन करत असेल, नाही तर मग आणि त्या बाईनाही सांगितलं या घरमालकींना की चोपडेपणा लगीत आहे आहेत आताही, कारण कसं अनेक वाढत गेले, सेवक भरपूर होत गेले, त्याच्यामध्ये उन्नीस बीस चालाची, म्हणून लक्ष द्यायचं नाही. ज्याचे कर्म जर वाईट असेल त्याला त्याच्या पद्धतीनं भगवंत घडवणार आहे. आणि खरंच आपल्याला या मार्गात येऊन कर्म बनवायचे आहे, ते कोण्या पद्धतीनं बनवायचे आहे हे मार्गदर्शक नाही सांगणार, हे तुम्हाला ठरवायचं आहे. आपल्याला कसं राहायचं आहे, कसं बोलायचं आहे, शब्द काढताना विचारपूर्वक बोलायचं आहे. म्हणून हे प्रत्येकानं प्रत्येकाने आपण आपल्या मार्गात, या मार्गाशी आपल्या कुटुंबासाठी या मार्गात आलो, पहिले आपलं कुटुंब पाहायचं. आपल्या घरी किती चार जीव आहे, चार जीवाचा कशा पद्धतीनं सल्ला घ्यायचा आहे आणि हा मार्ग कसा चालवायचा आहे. कारण आपण कोणीही सेवक लोकांसाठी मार्गात येत नाही, तो आहे तर मी आहो असं नाही. प्रत्येक जण आपल्या याच्यासाठी मार्गात येते, आपला कुटुंब दुरुस्त झाला पाहिजे. आपण आता आम्हाला दारूचे व्यसन होते, आम्ही दारूचे व्यसन होते, सगळेच होते, आमच्या घरी भूतबाधा होता. म्हणजे प्रत्येक जण कोण्या नाही कोण्या माध्यमातून या मार्गाशी जुळल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रत्येकानं आपल्या परिवाराकडे लक्ष द्या, आपल्याकडे लक्ष द्या, दुसऱ्याकडे लक्ष देऊ नका. कारण तो का करते, कसं करते, त्याला तो भगवंत बुद्धी देते, त्या पद्धतीनं करते. त्याचे कर्म त्याच्याशी ना, स्वतः कर्म आपले चांगले करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार.